श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. काय मग गटारी पार्ट्या सुरू झाल्यात, मग स्टार्टर तर हवेच. मग बनवा घरच्या घरी हॉटेलसारखा कुरकुरीत चणा कोळीवाडा. चणा कोळीवाडा करण्यासाठी लागणारे साहित्य: आपले बॉईल केलेले चणे आहेत. दोन शिट्या कुकरमध्ये मी मीठ घालून काढून घेतले शिट्या आणि असे निथळून घेतले बघा, असे साफ पाणी निथळून घेतलेले आहेत. त्यासाठी तेल घेतलेले तळण्यासाठी, ला एव्हरेस्टचा तिखा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद पावडर घेतले, काळी मिरी घेतले पावडर, काळी मिरीची, जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे मी, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि चवीपुरता मीठ आणि लसूणच्या आठ दहा पाकळ्या. आता आपण तेलाच्या किटलीमधलं एक अर्धा पळी तेल टाकून घेऊया. तेलाच्या किटलीमध्ये अर्धा पळी तेल टाकूया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात हळद पावडर टाकूया. मिरची पावडर टाकूया. या मिरची पावडरने कलर खूप छान येतो. काही जण कलर टाकतात, फूड कलर, पण फूड कलर टाकण्यापेक्षा हे आपण एव्हरेस्टचा तिखा लाल टाकूया, त्याच्याने कलर छान येतो. ही काळी मिरी पावडर थोडीशी टाकूया, जिरा पावडर आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकू. हे पहा, अशा प्रकारे आपलं बॅटर झालं पाहिजे. आता आपण याच्यात चणे टाकून घेऊ. हां, चण्यातलं पाणी साफ निथळलेलं, चण्याला एकदम मसाला लागला गेला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये हे बेसन आणि कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊ. थोडंसं बेसन टाकू आणि कॉर्नफ्लॉवर टाकू. कॉर्नफ्लॉवरने आपलं चणे कुरकुरीत होते.
आता आपण हे हाताने हे करूया. आधी आपण तेल तापत ठेवू कढईमध्ये. चणे आपल्याला डीप फ्राय करून काढायचे आहेत ना, तेल तापत ठेवू आणि मग हे हाताने घालून घेऊ. हे पहा, आता याच्यामध्ये लास्टला थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. आधी आपण चणे उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं त्या बॅटरला लागण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चण्यांमध्ये मीठ आहे. आता आपण हे हाताने कालून घेऊ. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर गॅस बारीक करून घेऊ आपण. आणि आपण आता हे आपलं चणा कोळीवाडा चणे आता सोडूया. हळू सोडायचं तेलामध्ये. गॅस बारीकच करून घ्यायचा. आता आपण गॅस वाढवूया थोडा. आता आपले चणे कडक झाले पाहिजे, जरा वाढून घेऊ. हे पहा, आपले चणे होत आले आता, राहून दे जरा. हे पहा, आपले आता चणा कोळीवाडा आपण काढून घेऊ झालेला आहे. आता आपण पूर्ण चणे काढून घेऊ. हे पहा, आता आपला लसूण या बॅटरला सगळा लावून घेऊन आता आपण तेलामध्ये सोडूया. हे पहा, आता आपण असे लसूण सोडून घेऊ. हे पहा, आपला लसूण पण मस्त फ्राय झालाय. आता आपण लसूण काढून घेऊया. गॅस बंद करू. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपला चणा कोळीवाडा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.